बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवरी जन्मले. बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले. त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई. त्यांनी जनजीवन घडविले ग शेजारीन सखे बाई. देवाच्या नावावर जे करती छुमंतर, देवाच्या नावावर जे करती छुमंतर, ते भरती आपुली घर ग शेजारीन सखे बाई. ते भरती आपुली घर ग शेजारीन सखे बाई. देव अंगात बडबड, देव अंगात बडबड, मान हलवून हात हात उड, मान हलवून हात हात उड, मागतो बकर कोंबड ग शेजारीन सखे बाई. मागतो बकर कोंबड ग शेजारीन सखे बाई. सुख देवची देतो जीवा, सुख देवची देतो जीवा, पोर होती मागशील तवा, पोर होती मागशील तवा, मग नवरा कशाला हवा ग शेजारीन सखे बाई. मग नवरा कशाला हवा ग शेजारीन सखे बाई. त्या भीमरायान दिला एक जीवन मार्ग भला, त्या भीमरायान दिला एक जीवन मार्ग भला, पंचशीलच तारील तुला ग शेजारीन सखे बाई. पंचशीलच तारील तुला ग शेजारीन सखे बाई. बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले. बुद्ध कबीर भीमराव फुले या जी भूमीवर जन्मले. त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई. त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई. थोर कायदेतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, घटनातज्ञ, शिक्षणतज्ञ, अर्थतज्ञ, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये बोर्डवर लिहिलेलं आहे की शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी असा नावलौकिक प्राप्त केलेले भारताचे रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज मी त्यांच्या जयंतीच्या निमित्त सुलाखे हायस्कूलच्या वतीने या ठिकाणी विनम्र अभिवादन करण्यासाठी उभा आहे. मित्र हो, जगात अनेक लोक जन्माला आले, अनेक महान रत्न या भारतात जन्माला आली, तेजस्वी, ओजस्वी, धुरंधर, पण त्या सर्वात आगळं आणि वेगळे व्यक्तिमत्व जन्माला आलं. ज्या विद्यार्थ्याला शाळेमध्ये प्रवेश दिला गेला नाही, शाळेच्या उंबऱ्याच्या बाहेर ज्यानं शिक्षण घेतलं, त्या विद्यार्थ्यानं या देशाची घटना लिहावी, त्या विद्यार्थ्यानं या देशाचं संविधान लिहावं, हा खरोखरच एक चमत्कार आहे. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाहेर बसायचे आणि आत विद्यार्थी बसायचे, इन्स्पेक्शनला जर आले लोक, साहेब लोक यायचे, आतल्या विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला तर उत्तर यायचं नाही आणि उंबऱ्याच्या बाहेर बसलेला विद्यार्थी हात वर करायचा, साहेब मी उत्तर देऊ का? आणि उंबऱ्याच्या बाहेरच्या विद्यार्थ्यांना उत्तर द्यावं. साहेबांनी विचारावं की हा एवढा हुशार विद्यार्थी आणि याला बाहेर का बसवता? त्यावेळेस तत्कालीन गुरुजींना सुद्धा त्याचं उत्तर देता यायचं नाही. इतकी सामाजिक गुलामगिरी, अस्पृश्यता, अंधश्रद्धा आणि अज्ञान आणि या सर्वांमध्ये बरबटलेला हा देश, म्लेंछ दुर्जन उदंड बहुत दिसांचे माजले बंड अशी परिस्थिती. अशा परिस्थितीमध्ये शिक्षण घ्यावं आणि तो विद्यार्थी शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी ठरावा, खरोखरच हे एक नवल आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बालपणाबद्दल मी जास्त बोलणार नाही, पण या देशाला त्यांनी काय दिलं तर या देशालाच नव्हे, बाबासाहेबांनी जगाला भरभरून दिलं. कारण बराक ओबामा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की मी राष्ट्राध्यक्ष झालो ते फक्त बाबासाहेबांकडून स्फूर्ती घेऊन झालो. बाबासाहेबांचं जीवन चरित्र वाचलं, बाबासाहेब आम्हाला स्फूर्ती देतात. या देशात अनेक वादळं आली, पण हे वादळच असं आहे, निळं वादळ.
पण हे सगळं कशासाठी चाललं होतं? तर या देशामधला दीन दलित अस्पृश्य वर्ग जागा करण्यासाठी, उपेक्षित असलेल्या गावकोसाबाहेर असलेल्या समाजाला एक चैतन्य देण्यासाठी, स्फूर्ती देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी, त्यांना जागा करण्यासाठी, त्यांचा आत्मसन्मान जागृत करण्यासाठी. बाबासाहेबांना सत्तेचा मोह होता का? तर बिलकुल नाही. बाबासाहेबांनी जे केलं ते सत्तेसाठी केलं का? अजिबात नाही. बाबासाहेब भारताचे पहिले कायदा मंत्री झाले. भारताचे पहिले कायदा मंत्री झाल्यानंतर त्याने तीन वर्ष अभ्यास करून हिंदू कोड बिल आणलं होतं. हिंदू कोड बिल हे भारतातील स्त्रियांना संपत्तीत समान वाटा देण्यासाठी, भारतातील स्त्रियांना होणारा अन्याय दूर करण्यासाठी होतं, भारतातील स्त्रियांना घटस्फोटाचा अधिकार देण्यासाठी होतं. आणि या बिलाला नेहरूंचा पाठिंबा होता, परंतु संसदेमध्ये या बिलाला प्रचंड विरोध झाला. जे बिल तीन चार वर्ष मेहनत करून बाबासाहेबांनी आणलं आणि त्या बिलाला विरोध होताच बाबासाहेब दुखावले गेले आणि संसदेत हिंदू कोड बिलाला विरोध झाला म्हणून राजीनामा फेकून देणारे स्वाभिमानी बाबासाहेब. त्या काळामध्ये त्यांनी त्वरित रिझाईन केलं. अलीकडच्या सारखी राजकारणाची परिस्थिती नव्हती, तत्वासाठी राजकारण करणारी माणसं होती आणि त्यात अग्रेसर होते बाबासाहेब आंबेडकर. अनेक किस्से सांगता येतील बाबासाहेबांबद्दल की ज्यातून बा एक दिव्य दर्शन आपल्या पुढे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्राकडे पाहिलं तर भारताच्या सांस्कृतिक इतिहासालाच भरतं यावं. प्रेमानं त्यांना म्हणावं की बोधिसत्वा तुझा जय जयकार असो. बाबासाहेब अर्थतज्ञ होते, कायदेतज्ञ होते, शिक्षणतज्ञ होते. जीवनात असं कुठलं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्राला बाबासाहेबांचा स्पर्श झाला नाही. हे सगळं असताना बाबासाहेब प्रचंड संवेदनशील सुद्धा होते. एखाद्या घरातला कुत्रा जरी आजारी असला तर बाबासाहेब त्याची प्रचंड काळजी घ्यायची. धनंजय कीर त्यांच्या आत्मचरित्रकार लिहितात, Though grieved and fierce, he is the fountain of emotions. Rajratna नावाचा त्यांचा लाडका मुलगा वारला त्यावेळेस माझ्या लेकराला नेऊ नका असा हंबरडा बाबासाहेबांनी फोडला. या उग्रगंभीर असणाऱ्या आकृतीबंधामध्ये अनेक भावनेचे झरे होते. मुळात उंच सुदृढ बांधा, विशाल भाल प्रदेश, करारी उक्ती, निग्रही स्वभाव, आग्रही प्रतिपादन या सर्वांचा आकृती बंद पाहिल्यानंतर कुठलाही माणूस आला तर बाबासाहेबांच्या समोर अंतर ठेवून आतमध्येच बसायचा. हे असं भारदस्त व्यक्तिमत्व. एकदा त्यांच्याकडे एक स्नेही भेटायला आले होते आणि त्यांनी बाबासाहेबांचं घर पाहिलं. बाबासाहेबांचं घर म्हणजे एका बाजूनं राजप्रसाद आणि दुसऱ्या बाजूनं मठी. बाबासाहेबांच्या आतल्या ज्या खोल्या होत्या, स्वयंपाकघर असेल, बेडरूम असेल, हे सगळं एकदम साधं. आणि बाबासाहेबांचा दिवाणखाना होता तो अतिशय आलिशान. घराच्या समोर पाण्याचे फवारे उडत होते, कारंजे होते, अत्तरांचा घमघमाट सुटलेला असायचा. दिवाणखाना मात्र प्रचंड प्रशस्त. तर ते स्नेही म्हणाले, बाबासाहेब हे दुहेरी कशासाठी? बाबासाहेबांनी सांगितलं, हा जो समोर दिमाग दिसतोय ना, हा दिमाग माझ्या दलित बांधवांना प्रेरणा देण्यासाठी, की आपल्यातला एखादा माणूस शिक्षणाच्या बळावर काय करू शकतो हे दाखवण्यासाठी हा दिमाग आहे. तसा मी साधा माणूस आहे, मला साधुत्वाचं आकर्षण आहे. हा दिमाग दाखवलाय कशासाठी? की प्रेरणा मिळावी दलित बांधवाला की एखादा माणूस शिकला सवरला तर काय होऊ शकतं, काय करू शकतो. बाबासाहेब जे करायचे ते करण्यापेक्षा बाबासाहेबांचं लक्ष सुचवण्यावर असायचं. बाबासाहेब सुचवायचे. तेव्हा असा महान माणूस भारताचे संविधान लिहिलं, तीनशे पंच्याण्णव कलमाचं जगातलं सर्वोत्तम संविधान, जगातल्या सर्व संविधानांचा अभ्यास करून लिहिलं. ते कशामुळे शक्य झालं? तर जागतिक स्तरावर शिक्षण घेणारा भारतातला माणूस, त्यांचे पुस्तकं सुद्धा आंतरराष्ट्रीय वाचक वर्ग मिळालेले पुस्तक आहे. Buddha and his Dhamma, the Untouchables, Who Were Shudras, आंतरराष्ट्रीय वाचक वर्ग. आपल्याला लोकलचा सुद्धा वाचक वर्ग मिळत नाही, बाबासाहेबांना आंतरराष्ट्रीय वाचक वर्ग मिळाला. मग ही सर्व लिहित असताना, करत असताना भारतातला हा मूकनायक उपेक्षित भारत, बहिष्कृत बाबा भारत बाबासाहेबांकडे अपेक्षेने पाहत होता.
बाबासाहेबांच्या लक्षात आले होतं की हिंदू ही एक मजलेदार इमारत आहे. ज्याचा धर्म वरच्या मजल्यावर झाला तो वर राहतो, ज्याचा जन्म खालच्या मजल्यावर झाला तो खाली राहतो. बाबासाहेबांच्या मनात आणि जीवनामध्ये अनेक पातळ्यावर युद्ध लढलं जात होतं की आपल्या ह्या वर्गाला न्याय कधी मिळेल, मिळेल तर कधी मिळेल, का मिळणारच नाही. अनेक पातळ्यावर युद्ध चालू होतं आणि शेवटी ह्या युद्धानं बाबासाहेबांना बुद्धाकडे नेलं. अनेक पातळीवरच्या युद्धानं बाबासाहेबांना बुद्धाकडे नेलं. त्याने ठरवलं की आम्हाला पाणी मिळत नाही. अनेक वेळा आंदोलन केली, उपोषण केली, लढा दिला, परंतु हिंदू धर्मात आपल्याला आता न्याय मिळेल अशी काही चिन्ह दिसत नाही. यासाठी आपल्या दीनदलित बांधवांना, उपेक्षितांना एक कायमचं श्रद्धास्थान असावं, आश्रयस्थान असावं, एक धर्मासन असावं. आणि निर्णय केला की आपण बुद्ध धर्म स्वीकारायचा. आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला तो दिवस शेवटी आला. बाबासाहेब जन्मताना हिंदू धर्मात आलेले बाबासाहेब जाताना हिंदू धर्माचे राहिले नाही, त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. हा बौद्ध धर्म स्वीकारण्याचा हेतू एकच होता. हा बौद्ध धर्म असा शब्द प्रयोग नाही, धम्म असा शब्द प्रयोग आहे. धर्म हा मोक्ष, आत्मा, परमात्मा या गोष्टीला महत्व देतो, पण धम्म हा त्या अव्यक्त आणि अनाकलनीय गोष्टीला अजिबात महत्व देत नाही. धम्म हा सदाचार आणि नीती शिकवतो. धर्म हा ईश्वर केंद्रित आहे, धम्म हा मानव केंद्रित आहे. आणि म्हणून मानव केंद्रित असलेल्या बुद्ध धर्माचा त्यांनी त्या ठिकाणी स्वीकार केला. तेव्हा आज त्यांची जयंती आणि या जयंतीच्या निमित्तानं मी पुनश्च एकदा या ठिकाणी त्यांना विनम्र अभिवादन करतो.